हाय, हॅलो, नमस्कार. तर शीतल क्रिएशनमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही जो बघत आहात तो सुंदर असा मयूर नेकलेस किंवा चिंचपेटी ही आज आपण बनवायला शिकणार आहोत. तर त्यासाठी इथं मी सर्व मटेरियल जे आपल्याला लागणार आहे ते सर्व काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला महत्त्वाचे लागणार आहेत ते म्हणजे अशा प्रकारचे मोरपंखचे कुंदन. तर इथं तुम्ही साधे जे 12 बाय 8चे कुंदन असतात ते सुद्धा वापरू शकता आणि कोणत्याही रंगामध्ये वापरू शकता. त्यानंतर इथं मी 6 mmचे खरबुजा बीड घेतलेले आहेत आणि हे मायक्रोप्लेटेड आहेत. 5 mmचे गोल्डन बीड घेतलेले आहेत. तर इथं तुम्ही 4 mmचे खरबुजा बीडसुद्धा वापरू शकता. तर ते माझ्याकडे अवेलेबल नव्हते म्हणून मी इथं ते वापरले आहेत. त्यानंतर अशा प्रकारचे कुंदन घेतलेले आहेत, राऊंड 6 mmचे आहेत हे आणि इथं हिरव्या रंगाचेच आपल्याला वापरायचे आहेत कारण आपले कुंदन हे हिरव्या रंगाचे आहेत. त्यानंतर अशा प्रकारच्या गोल्डन कॅप लागणार आहेत. तर या 1 नंबरच्या गोल्डन कॅप आहेत. 4 mmचे मोती लागणार आहेत. तर इथं तुम्ही व्हाईटसुद्धा घेऊ शकता किंवा क्रीम कलरचे सुद्धा मोती वापरू शकता. त्यानंतर अशा प्रकारचे लॉक बीड्स लागणार आहेत. तर हे असे असतात बघा. तर वायरला एंडचं जे आहे ते लॉक करण्यासाठी आपण हे वापरतो. त्यानंतर बॉलपिन लागणार आहेत. तर बघा अशा प्रकारची तार असते, कट केलेले तुकडे असतात आणि त्याच्या साईडला बॉलसारखे दिसणारे छोटे छोटे गोल्डन बॉल जॉईंट केलेले असतात. आणि इथं आपण इनविजिबल वायरसोबत ही जी चिंचपेटी आहे ती तयार करणार आहोत. तर इथं तुम्ही दोऱ्यामध्ये सुद्धा बनवू शकता आणि ती दोऱ्याची प्रोसेस थोडीशी वेगळी असणार आहे. तर तुम्हाला जे अवेलेबल असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बनवू शकता. त्यानंतर अशा प्रकारचा ॲडजस्टेबल गोंडा लागणार आहे, टूल्स लागणार आहेत, प्लायर, कटर. तर इथं आपण टोटल 20 कुंदन घेतलेले आहेत आणि 20 कुंदनचा इथं नेकलेस बनवत आहोत. तर इथं तुम्ही 20पेक्षा कमीसुद्धा कुंदन वापरून मोती बनवू शकता. तर सर्वात अगोदर आपल्याला जो कुंदन आहे तो रेडी करून घ्यायचा आहे आणि त्यासाठी इथं एका कुंदनसाठी 4 मोती, एक गोल्डन कॅप आणि 2 बॉलपिन आपल्याला लागणार आहेत. तर इथं सुरुवातीला मी बॉलपिन जे आहेत त्यामधून अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये 4 mmचा एक मोती ओवून घेतला आहे आणि नंतर एक कॅप टाकलेली आहे. तर आता बघा इथं आपल्याला कुंदनच्या सर्वात अगोदर वरच्या बाजूला हा जो मोती आहे बॉलपिनमध्ये घातलेला तर तो जॉईन करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने तो वरच्या बाजूने सरळ उभा राहील अशा पद्धतीने तो आपल्याला पकडायचा आहे आणि दुसऱ्या हाताने सपोर्ट देऊन इथं घट्ट असा प्लायरच्या मदतीने पॅक करून घ्यायचा आहे बघा. तर हा मोती अजिबात लूज सोडायचा नाही आहे, जेवढा होता होईल तेवढा आपल्याला इथं तो घट्ट असा पॅक करायचा आहे कुंदनच्या वरती. तर त्यामुळे जो नेकलेसचा लुक आहे तो एकदम छान येणार आहे. तर इथं मी सर्व वायर जी आहे ती खालच्या साईडला गुंडाळून घेतली आणि व्यवस्थित असा मोती जो आहे तो वरच्या बाजूला घट्ट असा पॅक करून घेतलेला आहे. आणि आता खालच्या बाजूने आपण राहिलेले 3 मोती जे आहेत ते अटॅच करून घेणार आहोत. तर त्यासाठी बॉलपिनमध्ये एक मोती टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने खालच्या बाजूला सेंटरला जे कनेक्ट केलेला आहे तो स्पेस, त्याच्यामध्ये आपल्याला तो जो मोती आहे तो लटकवून घ्यायचा आहे. तर इथं लक्षात घ्या, आपण वरच्या बाजूचा जो मोती आहे तो एकदम घट्ट असा पॅक केला आहे, पण जे खालचे जे मोती आपण अटॅच करणार आहोत ते आपल्याला लटकनसारखे लटकले पाहिजेत, अशा पद्धतीनेच अटॅच करायचे आहेत. तर त्यासाठी अटॅच करताना किंवा प्लायर जे आपण पकडतो तर ते तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन बघा, म्हणजे वरच्या बाजूने काय करायचं आणि खालच्या बाजूने कसं मोती जो पॅक करायचा आहे तो तुमच्या लक्षात येईल. तर इथं बघा अजून एकदा दाखवते मी. सेंटरचा मोती अटॅच केल्यानंतर त्याच्या साईडने एक एक असे आपल्याला मोती अटॅच करायचे. तर इथं बघा मोत्याच्या अगदी खाली प्लायर मी पकडून घेतलेला आहे आणि त्यानंतर मोत्याच्या खालून 2 ते 3 राऊंड इथं तारेचे आहे ते द्यायचे आहेत आणि नंतर शिल्लक राहिलेली तार जी आहे ती कटसुद्धा करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित प्रेस करून घ्यायची आहे. तर इथं एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की खालचे जे मोती आहेत ते असे हँग झाले पाहिजेत, हलले पाहिजेत. तर त्यामुळे आपला बघा अशा पद्धतीने चोकर जो आहे तो एकदम मस्त असा लुक देणार आहे अशा पद्धतीने. आणि जर तुम्हाला हे कसे अटॅच केले ते समजलं नसेल तर एकदा रिवाईज करून बघा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. अशा पद्धतीने आपले बघा कुंदन जे आहेत ते सर्व आपल्याला रेडी करून घ्यायचे आहेत. तर इथं मी टोटल 20 कुंदन जे आहेत ते रेडी करून घेतलेले आहेत अगोदर. आता त्यानंतर आपण इनविजिबल जी तार आहे ती पट्टीने मोजून घेतली आहे. तर इथं बघा तुम्ही 2.5 ते 3 फूट इतकी वायर घ्यायची आहे आणि ती नंतर आपण डबल करून घेणार आहोत. तर इथं गोंड्याच्या एका साईडच्या त्या लूपमधून वायर जे आहे ते आपण अशा पद्धतीने इन्सर्ट करून घेतलेले आहे. आता इथं आपण डायरेक्ट गोंड्यामध्ये हा चोकर अटॅच करणार आहोत.
कारण बघा, आपण जर जंपरिंगमध्ये जर वायर जी आहे ती फिक्स केली तर काय होतं बघा, तर वायर ही जी एकदम लहान असते आणि जंपरिंगचं जर थोडंसं जरी ओपन झालं तरी त्यातून ही वायर जी आहे ती बाजूला निघू शकते. तर त्यामुळे आपण इथं डायरेक्ट गोंड्यामधून वायर अटॅच करून घेतलेली आहे. आणि आता दुसऱ्या बाजूने दोन्ही टोकं एकत्र करून त्यामध्ये एक लॉक बीड टाकून घेणार आहोत आणि तो अशा पद्धतीने ओढून तिथे आपण तो लॉक करून घेणार आहोत प्लायरने. तर लॉक बीड हे याच्यासाठीच वापरले जातात. तर गोंड्यामधून डायरेक्ट वायर जॉईंट केल्यामुळं ती एकदम फिक्स बसते, नंतर कुठूनही त्याचा निघायचा काही प्रश्न येत नाही. त्यामुळं हा एक चांगला पर्याय आहे. त्यानंतर आपण इथं 6 mmचा एक खरबुजा बीड टाकून घेतलेला आहे दोन्ही वायरमधून अशा पद्धतीने. आणि आता आपण जे कुंदन घेतलेले आहेत राऊंडचे हिरव्या रंगाचे, तर त्यामधून वरच्या 2 होलमधून आणि खालच्या 2 होलमधून एक एक अशा पद्धतीने वायर पास करून घेणार आहोत. म्हणजे इथं आपल्याला 2 भाग जे आहेत ते मिळून जातात, वरची एक साईड आणि खालची एक साईड. तर अशा पद्धतीने कुंदन जो आहे तो अटॅच करून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये सर्व कुंदन ओवून घेणार आहोत. तर इथं आपल्याला काय करायचं आहे, कुंदनच्या अगोदर वरच्या साईडला 6 mmचा आणि खालच्या साईडला 4 किंवा 5 mmचा जो आपण जी छोट्या साईजचा जो मणी घेतलेला आहे तो ओवून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक वेळेस ही जी सिरियल आहे ती आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर कुंदनच्या वरच्या 2 होलमधून वरची साईड आणि खालच्या 2 होलमधून खालची साईड अशा पद्धतीने वायर ओवून घ्यायची आहे. तर इथं बघा, प्रत्येक वेळी आपण कुंदन अटॅच करून घेतल्यानंतर वरच्या तारेमध्ये 6 mmचा आणि खालच्या तारेमध्ये त्यापेक्षा लहान साईजचा गोल्डन मणी जो आहे तो ओवून घेणार आहोत आणि नंतर कुंदन ओवून घेणार आहोत अशा पद्धतीने. म्हणजे जे चोकर आहे ते व्यवस्थित असा त्याचा शेप जो आहे तो चोकरचा शेप पकडतो. तर इथं जे ड्रॉप शेपचे कुंदन आहेत ते आपल्याला बॅलन्स करण्यासाठी इथं 6 mmचे आणि त्यानंतर छोट्या साईजचं गोल्डन मणी हे प्रत्येक वेळेस ओवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने बघा. आणि वरच्या बाजू आणि खालच्या बाजूमध्ये उलट न पडू देता सरळ बाजूने हे जे मोती आहेत, सॉरी कुंदन आहेत ते आपल्याला ओवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने.
तर अशा आपण व्यवस्थित असे जितके कुंदन आपण घेतलेले आहेत म्हणजे वापरणार आहोत तेवढे कुंदन सर्व अटॅच करून घ्यायचे आहेत. तर इथं बघा आपण जसजसे कुंदन ओवत जातो तस तसा जो नेकलेस आहे किंवा जी ही चिंचपेटी आहे ती आपोआपच चिंचपेटीच्या शेपमध्ये येते. अशा पद्धतीने बघा मी इथं टोटल 20 कुंदन जे आहेत ते ओवून घेतलेले आहेत. तर बघा किती छान आणि सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. इथं कमी कुंदन वापरून सुद्धा तुम्ही जो आहे तो हा नेकलेस बनवू शकता. आणि हा जो नेकलेस आहे तो लहान मुलींसाठी देखील यूज होणार आहे आणि मोठ्या ज्या बायका आहेत त्यांना अगदी पारंपरिक लुक करायचा असेल तर हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. आता त्यानंतर आपण इथं लास्टचं जे कुंदन आणि जे गोंड्याच्या दुसऱ्या साईडला वायर अटॅच करण्यापूर्वी जे मधलं डिस्टन्स आहे ते एकदा व्यवस्थित चेक करून घेणार आहोत. थोडं जरी अंतर राहिलं तरी नेकलेस हा छान दिसणार नाही, त्यामुळं अशा प्रकारे प्रत्येक कुंदनच्या मध्ये थोडं थोडं गॅप जो राहिलेला आहे तो आपल्याला कव्हर करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर लास्टला गोंड्याला जी वायर आहे ती अटॅच करून घ्यायची आहे. तर इथं बघा हळूहळू सरकवत सरकवत सर्व गॅप जी आहे ती मी कव्हर करून घेतली आहे अशा पद्धतीने. आणि जसजसा जो गॅप आहे तो मधला कव्हर होईल तसतसा नेकलेस जो आहे तो व्यवस्थित असा गोल शेपमध्ये येतो अशा पद्धतीने. आणि शेवटी आपण राऊंड जो हिरव्या रंगाचा कुंदन आहे तो आणि 6 mmचा एक खरबुजा बीड हा एक ओवून घेतला आहे अशा पद्धतीने. ते आता आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे गोंड्याच्या दुसऱ्या बाजूला. तर इथं बघा मी गोंडा सरळ करून घेतला अगोदर आणि त्यानंतर खरबुजा बीडच्या नंतर एक लॉक बीड आपल्याला ओवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर गोंड्याची जी दुसरी बाजू आहे त्याच्या लूपमधून ही जी वायर आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ओवून घ्यायची आहे आणि नंतर लॉक बीडमधून दोन्ही वायरचे एंड जे आहेत ते पास करून घ्यायचे आहेत. आणि इथं आपल्याला डायरेक्ट वायर कट न करता ती वायर तशीच खालच्या बाजूने 6 mmचा जो खरबुजा बीड आहे त्याच्यामधून सुद्धा वायर पास करून घ्यायची आहे, म्हणजे ते नंतर मानेला लागत नाही. आणि नंतरच वायर आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि लॉक बीड जो आहे तो प्रेस करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपली ही जी मोत्याची चिंचपेटी आहे किंवा जो मयूर नेकलेस आहे तो तयार झाला आहे. तर दिसायला जितका सुंदर आहे तितकाच बनवायलाही सोपा आहे. तर तुम्ही सुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ ट्युटोरियल्स पाहायला आवडत असतील तर चॅनलला प्लीज प्लीज नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.